गुणवरा सर्वेश्वरा चित्परा कारुण्या नटनागरा द्वयकरा विघ्नादिदोषाहरा संबंधे जड जीव तारुणिवरा पोता कृताई धरा दातारा करुणाकरा वरमती द्यावे वो गुरुजरा सर्वज्ञ श्री चक्रधर. संघ सांगात पदयात्रा परभणी जिल्ह्यातली दरवर्षी निघते. त्या संघ सांगात पदयात्रेचे संयोजक आदरणीय प्रातस्मरणीय सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी या भाविक भक्तांना घेऊन देवदर्शनासाठी व देव या जीवाला प्राप्त व्हावा यासाठी ही पदयात्रा निघालेली आहे. या पदयात्रेमध्ये भाविक भक्तांना चांगल्या प्रकारे योग्य काहीतरी मार्गदर्शन मिळावं या हेतून पदयात्रा निघत आहे. मला खूप काय असं सांगावं वाटतं. या संयोजक मंडळाचे आदरणीय प्रातस्मरणीय आमचे विजयगाव निवासी रमेशराज दादाजी शास्त्री, मला काही बोलता येत नाही, मला ते म्हणतात की तुम्ही उठा, म्हणून दोन शब्द सांगण्याचा प्रयत्न करतो. देह देवाचे मंदिर, देह आपला असा आहे, देवाचं जणू काही मंदिर आहे. मंदिरात गेल्यानंतर माणसाच्या लक्षात येते की आपण देवासमोर आलो, देवाला काहीतरी आपण गाऱ्हाणं सांगण्यासाठी मंदिरात गेलो. आणि माणसाच्या जीवनामध्ये खूप काय असं दुःख घेऊन माणूस मंदिरात पोहोचतो आणि देवाला काय काय आठवून सांगावं तेवढं आपण सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि परमेश्वर आपल्याला असा आहे दयाळू मयाळू, भक्ताच्या मनोकामना पूर्ण करण्याचं काम परमेश्वर करतच असतो. त्याकरता आपलं चिंतन व स्मरण कसं असायला पाहिजे. देव पश्चात पहारी आपल्याला उठायला सांगितलं, नामस्मरण करायला सांगितलं. ते नामस्मरण लेखी कसं लागतं, कशा प्रकारे लागल, हे आपल्याला पदयात्रेमध्ये संयोजक मंडळी नेहमी सांगत असते. परमेश्वराला जर आठवण्याचा प्रयत्न केला तर आपलं दुःख परमेश्वर नाहीशी करतो. पश्चात पारी उठल्यानंतर परमेश्वराच्या जे जे काय आपण 10 दिवसामध्ये जे लीळा ऐकल्या त्या लीळ्याचे चिंतन आठवण जर आपण परमेश्वरासमोर पश्चात पारी देवाला आठवत आठवत जर आपण नामस्मरण करता करता आसू जर आले आपल्या डोळ्यावाटत, खरोखर आपलं दुःख नासल्याशिवाय राहणार नाही. आणि पदयात्रा ही श्री चक्रपाणी महाराजांनी पहिल्यांदा पदयात्रा फलटण ते माहूर पदयात्रा श्री चक्रपाणी महाराजांनी घेऊन निघाली. देवदर्शनासाठी भक्तांना सोबत घेतलं आणि पदयात्रेच्या निमित्ताने सर्व पदयात्रा माहूर या दिशेनं निघाली. त्या माहूरला गेल्यानंतर चक्रपाणी महाराज माहूरला पोहोचले पदयात्रेसह भक्तजनांना घेऊन. दत्तात्रय महाराजांची भेट व्हावं याकरता दत्तात्रय महाराजांनी ज्या दिशेनं पदयात्रा चालली होती त्या दिशेनं दत्तात्रय महाराजांचं रूप व्याघ्रवेशात असताना सगळ्या भक्तिजनांनी पाहिलं ते रूप आणि घाबरून मागं पळाले. चक्रपाणी महाराज दत्तात्रय महाराजांच्या समोर गेले आणि त्या ठिकाणी वाघाने पंजा ठेवून चक्रपाणी महाराजांच्या शिरावर आणि शक्ती स्वीकार केली स्वामीने त्या ठिकाणी. भक्तिजन घाबरून मागं निघून गेले. त्यांना जर चक्रपाणी महाराजांसंग जर राहिले असते त्यांचं पण दुःख निवारण केलं असतं त्या ठिकाणी. आता जीव हा असा स्वार्थी की कामापुरतच पाहतात, पायापुरतच आतरण पाहतात. थोडं जर पुढे सरका ना, देव मिळतोच ना आपल्याला. आता संसार लोक सोडतच नाही, संसाराला चिटकेले लोक आहेत, त्यांना संसार म्हणजे हेच घर आहे. म्हणून या पदयात्रेत येण्याचा हाच हेतू आहे की आपण 10 दिवसामध्ये या संसाराला सोडून परमेश्वराच्या मार्गाला लागला तर एक ना एक दिवस आपलाही उद्धार होईल, हे आपल्या मनामध्ये भावना ठेवून दरवर्षी आज आपण एका गावातून 10 माणसं आली तर पुढच्या वेळेस 20 तरी माणसं प्रत्येकाने एका एका जीवाने जर घेऊन आला तर ते पण लोक धर्माला लागतील, त्यांचा पण उद्धार होईल. ही सगळ्यांनी मनोकामना बाळगिली पाहिजे. आणि जाता जाता माझ्या देवाने राहेरला खूप अशी एक सुंदर लीळा केलेली आहे. वामन पेंदी नावाचा एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाच्या स्त्रीला सरणावरून उठवलं पाहिजे आणि एका भिक्षेमुळे आपण अन्नदान करते वेळेस जर करता अनन्य भावानं जर श्रद्धेनं जर उपहार आपण केला देवाला तर परमेश्वर स्वीकार करतोच. आता त्या बाईची कुठंतरी कणव जोडल्या गेलेली होती, मेलेले जिवंत केलं देवाने. किती मोठं अहो भाग्य त्या बाईचं. तसं आपण देवाला उपहार दाखवते वेळेस, दंडोत घालते वेळेस परमेश्वराला अनन्य भावानं शरण जाण्याचा प्रयत्न करावा आणि या पदयात्रेमधले काहीतरी आपल्या जीवनामध्ये चांगले गुण लागावे, वाईट गुण सोडून द्यावे, हीच इच्छा मनोकामना पूर्ण करतो. माझे तोडके मोडके दोन शब्द संपित. सर्वत्र श्री चक्रधर स्वामी की जय.
धन्यवाद दादाजी. बोलता येत नाही, बोलता येत नाही, मस्त सांगताय. दादाचा स्वभाव खूप सुंदर आहे बरं का. तुम्ही तर जर कधी राहायला गेले तर मग लक्षात येईल, कारण की सेवाभाव आहे. आम्ही कधी फोन कधी अर्ध्या रात्री केला, दादाजी यायलो तर आधी विचारतात काय जेवण करायच्या टायमाला या, 11 वाजू 12 वाजू. आणि आदरणीय श्रद्धेय आचार्य बुलढाणा निवासी बाबाजीची प्रसन्न.